नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेचा 11वा वर्धापन दिन सोहळा व कुटुंब मेळावा डोंबिवलीत जोशी हायस्कूलच्या पटांगणात संपन्न झाला. यावेळी कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांची उपस्थिती होती. उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा संघटनाच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मिसळ हे असंघटित नाका कामगारांसाठी आपल्या संघटनेच्या वतीने सेवेचे कार्य करीत आहेत. नाका कामगारांच्या समस्या, त्यांचे कुटुंबियाचे प्रश्न इत्यादी विषयावर संघटना कार्यरत आहे. संघटनेच्या 11वा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व होम मिनिस्टरचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात विशेष आकर्षण लकी ड्रॉमार्फत लकी ड्रॉकडून 2 सोन्याची नथ व संघटनेचा 11वा वर्धापन दिन सोहळा म्हणून 11 महिलांना पैठणी साडी वाटप करण्यात आल्या. यावेळी सत्यपाल महाराज धारकर यांच्या वाणीतून सत्यपालची सत्यवाणी व सार्वजनिक हरिपाठचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला उपस्थित कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आव्हानही संघटना अध्यक्ष लक्ष्मण मिसाळ व संघटना पदाधिकारी यांना संघटित नाका कामगार व यांच्या कुटुंबियांना केले. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वेळोवेळी नाका कामगारांसाठी मदतीची असलेली दिलेली साथ व त्यांच्या हाकेला धावून येणारी मोलाची सहकार्याची साथ या सर्व गोष्टींना समोर ठेवून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वेळोवेळी मिळालेल्या सेवेचे जाण ठेवून त्यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनातर्फे जनजागृती करण्यात आली. यावेळी उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपले अमूल्य मत देऊन मला खासदारकीत निवडून द्यावे व पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच करण्यासाठी भरघोस मतांनी मतदान करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या सांगत्या सोहळ्याप्रसंगी उपस्थित महिला, ज्येष्ठ महिला यांनी आपल्या आवडीचा उखाणा घेत आनंदाने व गोडीने कार्यक्रमाचा समारोप केला.
बोललो ते बोल आणि बोलतो 10 वर्षापासून मागतो बोललो. अरे मी बोललो तुला. सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. खूप उशीरपर्यंत आपण या ठिकाणी थांबलेला आहात. रॅली चालू आहे, प्रचार चालू आहे, जास्त या ठिकाणी बोलता येत नाही, पण मिसाळच्या मागे जे आहे ते आम्ही सगळे उभे आहोत. मिसाळचं काम जे आहे ते चांगलं चालू आहे. लक्ष्मण आपल्या सगळ्यांसाठी तळमळीने काम करतो. आणि हा भाणूसे पण दोघांची जोडी आहे, दो राम लखन आणि जय वीरू. आणि कुठे भेटले तरी डायरेक्ट गाठतात मला.
तर त्यांच्या माध्यमाने चांगलं काम आपल्यासाठी चालू आहे. सरकारच्या माध्यमाने देखील कामगार कल्याण योजनेच्या अंतर्गत आपल्या सगळ्यांना मोठा लाभ देण्याचं काम सरकार करतंय. सरकार प्रत्येकापर्यंत जे आहे ते कामगारापर्यंत पोहोचण्याचं काम करतंय, प्रत्येक परिवारापर्यंत पोहोचण्याचं काम करतंय. त्याच्या मुलाबाळांचं भवितव्य होईल, कसं चांगलं राहील याच्यासाठी पण जे आहे राज्य सरकार काम करतंय. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आपण सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येमध्ये इथे उपस्थित राहिलात आणि लक्ष्मण जे बोलला ते 100% त्या गोष्टी आम्ही अंमलात आणू, एवढंच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Indian TV news, Dombivli.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.